गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. रासार कुठं जाते ती काय जुनं, सकाळचा दिवस उगवल्यावर येते ती आणि आता आरामशीर झोपल्या ती.
कुठं जाते ती तेव्हा? ती घराच्याच भोवतली असते ती.
घराच्या भोवतली, घरातनं बाहेर निघल्यावर तू काही दिसत नाही ती.
हा.
एकटं कुठं गेले काय धरून तीन तरी सकाळ सकाळ उठल्यावर दिसली.
ती नाही ती.
मांजराला सकाळ सकाळ दूध ठेवलं धाराच्या आधी, त्याच्यामुळं गप्प झाली, नाही तर लगेच ओरडाय सुरुवात.
तिला ठेवलं आधी म्हणलं ती त्यात मग
काय चाललंय? काय बापूंला भात वरण करताय का काय?
हा.
हा, भात वरण वाईट बरं नाही मला.
काय होतंय बापू?
आग सोडून ताप येतोय.
काय आता सगळंच बसते का सांगित?
नाही नाही, बरोबर आहे तुमचं, नाही चुक.
असते.
सगळं सांगतात का उगं सकाळ सकाळ माणसाला?
वर्षातनं 4 दिवस खराब असत्यात.
हो ना.
हे अंगण हे दुखतंय सार, दवाखान्यातनं जायचंय आता.
मग कालच का गेलं नाही तुम्ही?
आता काल आहे का सवड, झोपलो तर झोपलो.
हो, काल सवडीला काय झालं तुम्हाला?
नाही, कटाळा झाला होता. त्याच्यामुळं नाही गेलो.
आराम चाललेला आमच्या बापूंचा आराम.
आज बी निवांत उपट कोथमीर काढायची का नाही?
मग मला काय, मग तुमच्या ह्याने माझं काय नाही.
काढा की भाजी न ती. मला नाही पण जमायचं भाजी, बसन धुवीतलंय तर पाणी आहे वर.
धुवाय कमीत कमी धुतली तरी पाहिजे की. होय आत्या?
दुहीन.
नको.
पण नाही तर माझीच वाट बघायची असली तर मग माझी मरस्तवरच वाट बघावं लागायची.
झालं.
मग आता काय दमून जातोय जीव र.
बरंच तर का पार.
आता हे म्हणते साखर आणा, साखरेला ना म्हणलं कसली लक्ष्मी नाही पण आणतो.
कस काय बरं?
हो ना.
नाही, मी आणलं नाहीत बारामती.
हो ना.
हो.
बर.
येईन घेऊन.
नका का आणलेला, पण आम्हाला साखर द्या मग.
हा.
हा, चहा तर महत्वाचा आहे. होय आत्या?
नाही तर मग.
आत्याला चहा नसल्या मग आमच्या आत्याला नाही जमत.
हा.
होय आत्या?
हा, चहा नसल्या मग
येतो घेऊन साखर हे.
भाकरी नसली तरी चालन. होय बापू?
असू द्या काका मामा हे.
एकादशीला आणा काहीतरी मला.
काय आणतो?
फराळीच्या काहीतरी आणा की तुमच्या ह्याने.
काय रे आता ते आहे की घरी फराळाचं.
खिचडी निनी लय आहे, नाही तर फराळामध्ये तुम्ही खिचडी ही घेऊन येता शाबू.
बघू तिथं गेल्यावर आणीन परत.
शाबू नका आणू.
रानात गेल्यावर आणीन ती ही नायलन शाबू ही. असू द्या.
शाबू मस्त आहे घरी.
आणतो पण रानात कोथमीर उपटाय गेल्यावर, हिथंच आणल्यावर परत खाऊन झोपशील,
कस
<laughs>
त्याच्यामुळे आपलं तिथं आल्यावर आणतो.
बघितलं का युट्यूबवाल्यांनो, किती कुचकायत.
<laughs> नाही, काय आणलं उलीस म्हणजे
तुम्हाला वाटतं एवढं सोपं ना हाय.
आमच्या आत्यालाच माहितीये.
काय झालं?
हा, लय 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 वाईट आहे.
मग ज्याचे त्याला जास्त हो, जोडीला माहित कोण कसं आहे ते.
हो ना.
हो.
हा बघा.
आणि जोड ते जोडच असते बर का हो, नका भांडण करू कोणी हो.
आता
आता हो का चप्या मारल्या, हा का आलो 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 आलो.
आता
<laughs>
हो, नका हो, काय करू आता.
होय, भांडत जाऊ नका म्हणा कोणी.
भांडत जाऊ नका. आता हिला माझ्या बरं भांडल्यावर साखर कोण आणायचं हो? नाही नाही, लबाड नाही हो.
मी आहे की, कशाला काळजी करताय?
हा. नाही, पण साखर कोण आणायचं?
तू पाडला तर साखर पण मी आणती, नका काळजी करू.
आणि कोथमीर तू उपटायची नाही रे एकटी, ही उपटील तरी. हा.
हा.
असू द्या.
कोथमीरच नाही रानात करायची काय त्याला.
नाही आता एवढी बाहेर पण परत झेंडू लावू आपण.
साखरेचं सांगतात कौतिक, काम कोण करायचं?
काम कोण असू द्या, बायांना लय असतं काम प्रत्येकाच्या. आपण जातो नी तू हिंडून आलो इकडून म्हणतो लबाड बोलून जातो, म्हणजे कोणी ब्या नाही माझं नाही.
झाल तर पणच खरं सांगते तर
आलो इकडून म्हणतात काम आहे, तसाच गेला की गेलाच.
गेला की गेला.
तिकडेच 12च्या भावात आहे का नाही?
हा हो, असं म्हणजे माझं स्पष्ट बोलणं आहे.
बघा थोडा
हो, बायांना येतंय का हो हलायला?
खरं सांगितलं.
तुम्ही नेल्याशिवाय.
नाही काय असू द्या, आता जातो, दोन शब्द बोललोय, मला बरंच नाही, खरेदीच नाही, लबाड बोलणार नाही.
बर आता कुठे बाबळी खाली वय
नाही साखर आणायला आकडीला.
आज जायचंय आम्हाला वस्तीवर, आज बी जायचंय फिरायला.
हा येतो.
आज बी
लावला का फोन?
लावलं होतं नाही, रात्रीच मी सांगून आली.
काय म्हणलं?
नाही म्हणलं येतो ना माझंच तवर.
काय नाही, रेशमा ती उघडती का त्यातलं काढा.
हा उगाडते या थांबा, कारण काही हिकडचा पुरा झाला या, पण ही पलीकडून राहिले ना, ही हिकडची सगळी माती काढायची. ही आखी ही आम्ही माती भरली होती डोक्यावरती, इथं लय खड्डा होता, तुम्ही पहिला बघितल्या म्हणून ही भरल्या. अजून थोडंसं खांदावं लागेल ह्याच्यात. आणि हिथं पण एक असं काढायचंय. तिथं कपाडा बघ खाली असन की पडला असन ब, तिथंच बघ. इकडं चूल केली आता पटांगणात, इकडे टाकी मांडली, आता काय इलाज नाही. इकडचं सगळं काढलाय सारा आणि तिकडं वाटाही सारून काढलाय, काय नाही स्वच्छ दिसतंय. संध्याकाळ सकाळ सकाळ असं मस्त वातावरण झालं. मला जायचंय धार काढायला. आपापली रोजची कामं आपली आपली केली पाहिजेत. धार काढायची, तेव्हा गै केवढ्याने वराटी, किटलीचं घावा नाही झाकण, पाण्याला नाही जाळ, पोरं काय उठली नाही ते अजून. आज गाडी नेली आमची स्कूटी दुसरंच त्यांच्या वहिनीनी राशनला जायला, त्याच्यामुळं मग पोरं शाळेत जायला गाडी पण नाही. चहा बस बस चहा आणते बस. तिथं नाणी किटली झाकण होते कुठे कुठं
हे काय साईडला बघ की असं.
ते का ठेवले होय. धार काढून आधी गुरा गाईला खायला टाकली की नाही तर पार माझं डोकं दुखवीन ती. वारडायचीच बंद करा, नाही उशीर झालाय धारेला. मग बाकीची तयारी सगळी आता करायची स्वयंपाकाची त्याची. बघूया
काय ग मम्मी, काय चाललंय?
काय चालायचंय बाबा. पप्पाचं आपल्या रोजच ते दोन कोंबड्या दिसतात ती पप्पाला डोळ्यात चालतात ना, ती सोडून यायच्यात म्हणून तुला म्हणते या वाढवून तुझी आंघोळ झाली का याच अरुणा वहिनीच्या घरी सोडून जा.
काय? तू पण चल, तुझं झालं मग चल दोघं जण जाऊन.
बरं तू येते येते की तुझं डोकं हे विचार, आपण दोघं जाऊ. झालं बघ माझं झालं पण दोन होती.
हम्म.
आता बापू गेल्यात राहणार नाही तर मी बापू गेलो असतो.
पप्पाच्या वहिनीच्या घरी येऊ सोडून इथं मित्र इथं. आज आबा नाही का आलं. आबा काल आमच्या बरोबर रात्री जागरणाला गेलतो, ते उशिरा आलं, त्याच्यामुळे मग आजचा दिवस पाया काढायचा राहत. आज आम्ही जाणार आहे रानात, आम्हाला काढायची भाजी आणि कोथमीर. आता म्हणलं कपडे धुवावती, गुरं पान दाखवा, वजं काढले ती आता पाणी दाखवून वजं आणून टाकते. जाऊ तर वरती एक कोंबडी येते की ती पप्पाने हाणून लावलेली खाली आली नाही की बघू, मग ती धरून जाऊ तर तुझं उरक जेव इथं वर.
हम्म. हम्म.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, बाय.